घरचा तंत्र, घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज आपण बुधवार पुष्य नक्षत्र 1 वाजता चालू होतं आहे. तर आपण काय केलं आहे, दोनच्या आसपास खोकली नावाची वनस्पतीची आपण एक झाड उपटून आणलेलं आहे. अखंड झाड आहे. हिला बिया पण भरपूर आहेत. आपल्याला काही मंडळीला बिया द्यायच्यात. खोकली वनस्पती काही ठिकाणी येत नाही, ते बिया त्यांना देण्यासाठी आपण एक झाड आणलेलं आहे. असं प्रकारे बघा, खोकली नावाचं एक वनस्पती आहे. तर ही खोकली जर असं आहे तर काही प्राणी ह्याची साल खातात. आणि जरी खोकला जरी असला तर खोकल्यासाठी चालतं. ह्याची साल थोडी चूर्ण मधामध्ये जर खाल्लं तरी चांगल्या प्रकारे काम करतं. ह्याची मुळी बघा, एक अशा प्रकारे एक मुळी आहे ह्याची पांढऱ्या कलरची. बघा, पांढरी शिपट एक मुळी आहे ह्याची. तर ह्याचा वशीकरणासाठी भरपूर वापर होतो मित्रांनो. सहदेवीची मुळी, खोकलीची मुळी आणि पांढरी गोंज, काळी गोंज आणि लाल गोंज ही जर तुम्ही चांदीच्या तावीजमध्ये टाकून काही सिद्ध करून, काही कुणाकडे काही आपलं विद्या आपलं आपलं काही असेल सिद्ध करायची, तसं सिद्ध करून जर तुम्ही गळ्यात घातलं तर समाजामध्ये विनाकारण आपल्याला त्रास होतो, विनाकारण समाजात कुठं भांडण तंटा होतो, ही सर्व मिटविण्यासाठी तुम्हाला ही मदत करते. तर हिचं नाव आहे खोकली. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आपण परत नवीन एका व्हिडिओमध्ये लवकरच मित्रांनो भेटणार आहेत. आणि खोकली वनस्पतीचं बी, खोकली वनस्पतीचं काही मूळ लागलं आपल्याला कळवा, आपल्याला भेटून जाईल. म्हणून प्रत्येकाकडे व्हिडिओ पाठवा आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण नवीन एका व्हिडिओमध्ये लवकर भेटू मित्रांनो. चला, राम राम.